K N H News twenty-four.
श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कामगिरी, नशेचे मेफेंटर्मिन औषध जप्त. श्रीरामपूर शहर पोलिसांनी जिजामाता चौक येथे कारवाई करून नशेचे मेफेंटर्मिन औषध विक्री प्रकरण उघडकीस आणले असून सोळा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त माहिती मिळाली की D T D C courier येथे नशेचे औषध येणार असून एक इसम ते घेण्यासाठी येणार आहे. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांच्या उपस्थितीत पोलिसांनी जिजामाता चौकात सापळा रचला. थोड्याच वेळात संशयित इसम कुरिअर पार्सल घेण्यासाठी आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. तपासणीअंती त्याच्याकडून दहा एम एल क्षमतेच्या मेफेंटर्मिन औषधाच्या पन्नास बाटल्या मिळून आल्या, ज्यांची किंमत सोळा हजार सातशे रुपये इतकी आहे. सदर मुद्देमाल जप्त करून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई मा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या तपास पथकाने केली. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, दीपक मेढे, अजित धाराव, पोलीस कर्मचारी संपत बडे, अमोल पडोळे, सचिन दुकळे, संभाजी खरात, अजित पटारे, राहुल पौळ, आजीनाथ आंधळे, मीरा सरक तसेच औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांनी सहभाग घेतला. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. के एन एच न्यूजसाठी इनायत अतार.
शहर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आरोपी क- अटक आहे का आणि कशा पद्धतीने पुढील तपास चालू असणार आहे?
बरोबर आहे. श्रीरामपूर शहरातील परवेज जमीर शेख हा इसम काही नशेचे औषधं आहेत हे ताब्यात असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गोपनीय माहितीच्या आधारे येथील प्रभारी अधिकारी त्याचप्रमाणे एस डी पी ओ यांना मिळून आलेला आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे दहा एम एलच्या पन्नास बॉटल मिळून आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला बी एन एस कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस त्याचप्रमाणे दोनशे अठ्ठ्याहत्तरप्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे. ही कारवाई करत असताना पोलीस अधिकारी त्याचप्रमाणे अन्न व औषध प्रशासनचे अधिकारी देखील सोबत होते. यात ज्या काही बॉटल किंवा जे औषधी द्रव्य मिळून आलेले आहेत ते आपण लॅबला पाठवत आहोत आणि त्यामध्ये जर काही नार्कोटिकचा अंश मिळून आल्यास आपण त्यामध्ये एन डी पी एस ॲक्टच्या खाली देखील त्यामध्ये कलमवाढ करत आहोत.
गेल्या काही दिवसांपूर्वी देखील अशाच पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने ही औषधी मागवली गेली होती. आता पुन्हा तशीच कारवाई होते. काय वाटतंय, मोठी साखळी किंवा मोठी टोळी आज मागे सक्रिय आहे?
बरोबर आहे. ही औषधं नेमकी कशासाठी मागवली, कुठून मागवली आणि इथे आल्यानंतर त्याचे वितरण ते कोणाला करणार होते, अल्पवयीन मुलांना देणार होते किंवा कसे, किंवा त्याचा उपयोग काही गुन्हेगारी कृत्यासाठी केला जाणार होता का, याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या त्या अनुषंगाने आपण तपास करत आहोत.